धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं आमचं आपलं न्यूज चॅनेल Vicharmanthan news. नव्या पर्वाची नवी वृत्तवाहिनी Vicharmanthan news.
Shiv Sena नेते प्रकाश पाटील यांच्या हस्ते मुरबाड तालुका जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. लवकरच शिवसेनेत इतर पक्षातून दहा हजार कार्यकर्त्यांचा होणार प्रवेश.
शिवसेनेचा कार्यालय जो आहे या कार्यालयातनं लोकांची सेवा घडावी. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी या जिल्ह्यामध्ये तळागाळातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचले आणि तोच पुढे जे आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपाने तो कार्य जो आहे तो पुढे नेण्याचं काम ते करत आहे. आम्ही सर्व शिवसैनिक जे आहे त्यांचं या ठिकाणी प्रतिनिधित्व म्हणून आम्ही लोकांमध्ये आणि कार्यामध्ये पोचत असतो आणि म्हणून हा कार्यालय लोकांचं अडीअडचणी जे आहेत, दिनदुबल्याचं काम आहे, त्याच्या डोळ्यातले आसू पुसण्याचं काम जे आहे ते सैनिक जे आहेत ते करत असतात. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी म्हसा यात्रेच्या निमित्ताने सर्व तमाम या महाराष्ट्रातल्या येणाऱ्या सर्व जनतेला माझ्याकडनं, शिवसेनेकडनं, राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडनं मनापासून या ठिकाणी शुभेच्छा.
साहेब, तुम्ही आत्ताच बोलले की दीड हजार कार्यकर्ते जाहीर प्रवेश कर कधी करणार साधारणतः?
चार दिवसाचा हे आहे, आठवड्याभराच्या आतमध्ये ते होऊन जाईल आणि तब्बल दहा हजाराचा टार्गेट आहे. टप्पा एक झालेला आहे, टप्पा दुसरा जो आहे तो एक सात आठ दिवसात होईल आणि या महिनाभराच्या ह्याच्यामध्ये एक साधारणपणे दहा हजारापर्यंत असणार. सगळ्याच विविध पक्षातले जे कार्यकर्ते आहेत ते एकनाथजी शिंदे साहेब यांचं काम आणि त्यांचं कर्तृत्व, त्यांनी या महाराष्ट्रासाठी केलेलं काम आणि सगळ्याच घटकासाठी काम केलेलं आहे. मुलगी असेल तर मुलीच्या शिक्षणासाठी केलेलं आहे, मुलगी जन्माला जे आलेलं आहे तिच्या जन्मापासूनचं जे आहे ते त्या ठिकाणी त्या कुटुंबाला हातभार लागत आहे. आजी आजोबा आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या स्वरूपाच्या योजना दिलेल्या आहेत. शेतकरी आहे तर शेतकऱ्यासाठीच्या योजना आहेत. महिला भगिनी जे आहे, माय भगिनी बद्दलचं त्यांच्या मनामध्ये प्रचंड आदर आहे. ला, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे. अशा कितीतरी काम जे आहे त्यांचं लोकांनी या महाराष्ट्रातल्या पाहून येत आहे. आम्ही तर सैनिक आहेत, त्यांचं काम तेच लोकांना सांगतो आणि त्यांच्याच कार्यावर हे शिवसेनेमध्ये लोक प्रवेश करतात. आता कुठलीच निवडणूक नाही आहे तर निवडणुकीच्या जेव्हा लोक ज्यावेळेला प्रवेश करतात त्यावेळेला कोणाला तरी उभा राहायचं आहे म्हणून करतायत. आता तर सदर निवडणुकाच नाही आहे, लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या, परंतु मी जे आता जे म्हणतो ते म्हणत असलेली कुठली निवडणुका डोळ्यासमोर नाही आहे. लोक एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांचं काम ते पाहून शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत, हा विश्वास त्यांचा आहे, त्यांनी दिलेल्या विश्वासाचा हा विजय.
धन्यवाद.